वर्ष क्षेत्री तर काढून घेतले आता, पण मग या उन्हात असं स्वयंपाक करून बसायचं का? हे पाच मी चौकून मुडेली. लाडक्या बहिणीला रडायला लावलं आणि उन्हात लाडक्या बहिणीला बसवलं. आ मग आता लाडक्या बहिणी उन्हात बसले, त्याचे भाषे उन्हात बसले. आता ते आपा आमचं घर तोडलं असतं, आमची कोपी मोडली असती, आम्हाला काही वाटलं नसतं. आज या पोटाला लागत या उन्हात कळकळत उन्हात मी स्वयंपाक करू राहिली. या कळकळत या बच्चे कच्चे कसे धरून बसू मी? या बच्चे बच्चा कच्चे कसे या उन्हात कसे जेवण करतील? पाणी नाही आम्हाला प्यायला आता. हा काय करायचं याचं, काय करायचं कसं? हे एवढा उन्हात मी स्वयंपाक कशी करू? या लेकरांना कशी घालू? उपाशी राहू आणि उपाशी राहतील हे बच्चे, कसे उपाशी राहतील? यांच्यासाठी तर मला उन्हात करावंच लागल ना, त्यांना तर खाऊ घालावंच लागल ना. काहीच नाही आधार, नाही इथं काही आधार, मग जायचं कुठं आम्ही? आता इथंच उन्हात करणार आणि इथंच खाणार आणि इथंच राहणार आम्ही.
बा, आमचं घर तोडलं असतं, आमची कोपी मोडली असती, आम्हाला काही वाटलं नसतं. आज या पोटाला लागत या उन्हात कळकळत उन्हात मी स्वयंपाक करू राहिली. या कळकळत या बच्चे कच्चे कसे धरून बसू मी? या बच्चे बच्चे कच्चे कसे या उन्हात कसे जेवण करतील? ऊन किती आहे आता हे, या उन्हात कसं तपा, कसं खावा? पाणी नाही आम्हाला प्यायला आता. हा काय करायचं याचं, काय करायचं कसं? हे एवढ्या उन्हात मी स्वयंपाक कशी करू? या लेकरांना कशी घालू स्वयंपाक? सांगा बरं भाऊ तुम्ही आता. हा लेकर आम्ही उपाशी राहू, शहाणे उपाशी राहतील, हे बच्चे कसे उपाशी राहतील? यांच्यासाठी तर मला उन्हात करावंच लागन ना, त्यांना तर खाऊ घालावंच लागन ना आता. हा हे काय करायचं भाऊ आता सांगा बरं तुम्ही. हा हे या मंतऱ्यांना पाडलं, पाटकऱ्यांना. हे जे पाटकरी आहे हे अतिक्रम मध्ये अतिक्रम आहे, अतिक्रम आहे, त्याच्यामुळे यांना सारं पाडून पुडून मोकळं करून दिलं. ऐन उन्हात बसलेले आम्ही आता. हा या ऐन उन्हात आम्ही स्वयंपाक करू राहिले. हा, हे उन्हात बसून कसं खायचं? ना झाड ना झुडप ना सावली ना काही नाही. हा वर्ष क्षेत्री तर काढून घेतले आता, पण मग या उन्हात असं स्वयंपाक करून बसायचं का? हे पाच मी चौकून मोडेले हे. हा चौकून मोडलं हे. या कसं करायचं, कसं खायचं हे पहा बरं तुम्ही आता. हा सारं उद्ध्वस्त झालं आता, करायचं काय? हा आम्ही मला झाले इथं साठ वर्षे, साठ वर्षापासून हे माझी चौथी पिढी, ही चौथी पिढीपासून इथं राहत होती मी इथं. हा तर मग काय त्यांना कळत नाही का? हा तुम्ही आमची सोय करायची होती दादानं, दादानं आमची सोय करायची होती, मगच उठवायचं होतं आम्हाला. हा दादाला कळायला पाहिजे होतं का हे गरीब लोक आहे, हातावरचे आहे. आम्हाला जर आधार असतात आम्ही या धुरात बसले असते का, या उन्हात बसले असते का? आम्हाला जर पायथ्याला जागा असते आम्ही तिथे गेले असते. आम्हाला गावावर बी काहीच नाही आधार, नाही इथं काही आधार. मग जायचं कुठं आम्ही? आता इथंच उन्हात करणार आणि इथंच खाणार आणि इथंच राहणार आम्ही. लहान लेकरं कशी सोडायची आम्ही? दादानं जरी सोडले, सरपंचानं सोडलं, लेकरं सोडून मी कुठं जाणार आहे? हा आम्हाला तर हे करून खावाच लागणार नाही इथं उन्हात अनात. आता वरून तर काहीच आधार नाही आम्हाला. आहे का आधार आमच्या डोक्यावर? काहीच आधार नाही. हा ही लाडक्या बहिणीचे पैसे दिले आणि लाडक्या बहिणीला रडायला लावलं. हा बहिणीनं असं असं भावानं पैसे दिले लाडक्या बहिणीला आणि लाडक्या बहिणीला रडायला लावलं आणि उन्हात लाडक्या बहिणीला बसवलं. हा मग आता लाडक्या बहिणी उन्हात बसले, त्याच्या भाषे उन्हात बसले, आता त्याच्या भाषे उन्हात बसून खातील. हा छत्री तर घेतली मोडून, करायचं काय आता? हा मग द्यायचंच नव्हतं ना भावानं लाडक्या बहिणीला पैसे. हा लाडक्या बहिणीला पैसे द्यायचेच नव्हते. बहिणीला उन्हात नको आणि भाषेला उन्हात नको. हा कशी तिची परिस्थिती बहिणीनं कशी परिस्थिती कसे दिवस काढले असते ना. पैसे कोण मागितले? बहिणीनं मागितले तर का भावाकडे, का भाऊ मला पैसे दे, मला उन्हात बसव. हा तसे आता भावाला दया माया यावा आणि त्यानं आमची सोय करावा.
हा, आम्ही या देशातले इथलेच. आम्हाला आहे ना भावानं आमची सोय करावा, आम्हाला एक एक गुंठा जागा द्यावा. घर बांधीन नाही का बांधे ना भावानं, फक्त राहण्यापुरते आम्हाला भावानं जागा द्यावा. आम्ही तिथं जाणार, तिथं राहणार, तिथं कोपी बांधून राहणार. काही काय ना बारदान टाकू, कोपी टाकू, कसं राहू, पण राहू काहीतरी सावली करून. उन्हात बसच तर आम्ही काहीतरी बारदानाची सावली करू आणि सावलीत आम्ही बसू.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.